भाजप किती जागा जिंकणार? मोदींच्या चारशे पारच्या दाव्यावर संजय राऊत यांचा दावा काय? ठाकरे गटाचे फायरब्रँड नेते संजय राऊत यांनी टीव्ही नाईन मराठीच्या विशेष लोकसभा महासंग्राम कार्यक्रमामध्ये मोकळ्या मनाने उत्तरे दिलीत. यावेळी संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार टीका केली. त्यासोबतच आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला किती मिळणार याची आकडाही राऊतांनी सांगून टाकला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चारशे पारचा आकडा सांगितला असला तरी राऊतांनी सांगितलेल्या आकड्यामध्ये मोठा तफावत असलेला पाहायला मिळत आहे. भाजपचं सरकार येतच नाही, त्यामुळे मोदी परत पंतप्रधान होणार नाहीत. एवढ्या जागांचं टार्गेट ठेवलं, दोनशे वीसच्या पुढे भाजप जात नाही. देशाचा नकाशा समोर ठेवा, त्यामध्ये राज्यांनुसार गणित मांडा. कुठून आणणार भाजप जागा? उत्तर प्रदेशातील ऐंशी जागा त्यांना मिळवून द्या. छत्तीसगड, हरियाणा, तेलंगणाची तेल तेलंगणातील सर्व जागा त्यांना घेऊ द्या, तरीसुद्धा भाजप दोनशे वीसच्या पुढे जाणार नसल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. नितीश कुमार आज त्यांच्यासोबत आहे, उद्या पलटी मारेल. त्यांना पळण्याचा नाद आहे. एन डी एमध्ये म्हणजे भाजप, शिवसेना आणि अकाली दल होतो. आता बाकी मुरमुरे कुरमुरे आहेत. इंडिया आघाडीच्या राज्यांचा विचार केला तर इंडिया आघाडी किमान दोनशे नव्वद जागा जिंकेल. आप आणि काँग्रेसची युती झाली आहे. दिल्ली, गुजरात आणि हरियाणात झाली आहे. पंजाबमध्ये काँग्रेस आपची युती झाली नाही. पंजाबमध्ये आप आणि काँग्रेसला जागा मिळाल्यावर इंडिया आघाडीला जागा मिळणार नाही. पश्चिम बंगालमध्येही ममता बॅनर्जी आणि काँग्रेसलाच जागा मिळणार असल्याचं संजय राऊत म्हणाले. इंडिया आघाडीत अनेक चेहरे आहेत. राहुल गांधी, खरगे आणि उद्धव ठाकरे आहेत. जागांचा विषय नाही, लीडरशिपचा विषय आहे. देश कुणाच्या नेतृत्वात पुढे जाईल हे महत्त्वाचं आहे. मोदी गॅरंटी फक्त जाहिरातीत आहे, बाकी कुठे आहे? भाजप हा चोरांचा पक्ष आहे. भाजप हा चोर बाजार आहे. काँग्रेसने कर्नाटकात काँग्रेसच्या सहा गॅरंटी आहे. तिथून आलेला हा फॉर्म्युला भाजपने चोरला. काँग्रेसने सहा गॅरंटी दिल्या होत्या. भाजप कर्ना कर्नाटकात हरले. त्यामुळे मोदींना वाटलं लोक गॅरंटी शब्दावर विश्वास ठेवतात, म्हणून शब्द चोरल्याचंही राऊत यांनी सांगितलं.